नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की एकत्र कुटुंबाची मिळकत असते आणि एकत्र कुटुंबाच्या मिळकतीमध्ये वडील, आई आई वडील असतील, मुलं मुली असतील, त्यांचा बायबर्थ राईट असतो, म्हणजे जन्मतः हक्क असतो. वडील हे कुटुंबाचे कर्ता असतात आणि त्यांना ते संपूर्ण कुटुंब चालवावं लागतं. मग संपूर्ण कुटुंब चालवत असताना त्या कुटुंबाच्या मिळकतीची देखभाल करणं, म्हणजे जमीन असेल तर त्याची देखभाल करणं, त्यातून पिकं घेणं, ती डेव्हलपमेंट करणं, त्यासाठी कर्ज काढणं, एवढंच नाही तर कुटुंबातील जे मुलं मुली आहेत त्यांचं शिक्षण करणं, त्यांची लग्न करणं, त्यांना संपूर्ण मार्गी लावणं, या सर्व गोष्टी ज्या आहेत ते कुटुंब प्रमुख म्हणून वडिलांना करावं लागतात. आणि प्रसंगी जेव्हा काही अशा अडचणी येतात अपरिहार्य, तर त्या प्रसंगामध्ये त्या एकत्र कुटुंबाची मिळकत विक्रीसुद्धा करावी लागते आणि त्या कुटुंबाच्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीच्या उतार्यावर वडिलांचं नाव असतं. आणि आपल्याला माहीत आहे की हिंदूंच्या बाबतीमध्ये कुटुंब प्रमुख जे आहेत ते कर्तासुद्धा असतात, म्हणजे ते कुटुंबाचे प्रमुख असतात आणि त्यांना काही कायदेशीर अशा पॉवर्स आहेत की ते एकत्र कुटुंबाच्या हितासाठी मिळकतीची विक्री करू शकतात, विल्हेवाट लावू शकतात किंवा त्याच्यावर कर्ज वगैरे काढू शकतात. म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याचे त्यांना अधिकार आहेत. असंच एक प्रकरण होतं कर्नाटकातील गुलबर्गा येथील बबलद या गावातील आणि त्या कुटुंबाची अविभक्त अशी एक नऊ एकर एक गुंठा एवढं क्षेत्र होतं आणि ती मिळकत जी आहे ती वडिलांनी त्यांच्या मुलीचं लग्न करून दिलेलं होतं आणि त्या लग्नाचं जे कर्ज झालेलं होतं तर ते कर्ज फेडण्यासाठी त्या मिळकतीची विक्री केलेली होती. जी मुलं होती कुटुंबातील, म्हणजे ज्या मुलीच्या लग्न करण्यासाठी वडिलांनी मिळकत विकली त्यांचे भाऊ, तर त्यांनी न्यायालयामध्ये दावा दाखल केला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की हा जो व्यवहार झालेला आहे तो व्यवहार आमच्या कुटुंबाच्या हितासाठी नाही. जे कारण त्यांनी सांगतायत की मुलीच्या लग्नासाठी ही मिळकत विक्री केली, तर मुलीचं तर लग्न आधीच झालेलं आहे, त्यामुळं हा व्यवहार जो आहे तो बेकायदेशीर आहे, खरेदीदार यांनी बेकायदेशीर खरेदीखत घेतलेला आहे. आणि आणखी एक मुद्दा या केसमध्ये होता की वडिलांनी जी मिळकत विक्री केली ॲज अ कर्ता म्हणून, बीइंग अ कर्ता, कुटुंब प्रमुख म्हणून, तर त्या मिळकतीच्या विक्रीचे जे काही पैसे आले तर त्यातील एक रुपयासुद्धा आम्हाला मिळालेला नाही आणि आम्हाला त्या विक्रीची एकही रु रुपया रक्कम आलेली नाही. या कारणावरून ते खरेदीखत आमच्यावर बंधनकारक नाही, ते खरेदीखत बेकायदेशीर आहे, ते खरेदीखत it is not for the legal necessity of the joint family, ते एकत्र कुटुंबाच्या हितासाठी करण्यात आलेलं नाही आणि त्यामुळं ते खरेदीखत बेकायदेशीर आहे आणि त्या खरेदीखताला कायदेशीर मान्यता नाही. या अनुषंगानं ही जी केस आहे ही नऊ एकर एक गुंठा क्षेत्र ज्याचं खरेदीखत केलं गेलेलं होतं आणि जे क्षेत्र खरेदीदारांनी त्यांच्या जे वडील होते, त्यांची मुलगी होती, त्यांचं लग्न झालेलं होतं आणि त्या लग्नाच्या झालेल्या कर्जाच्या फेडीसाठी त्या मिळकतीची विक्री केलेली होती असं खरेदीदाराचं म्हणणं होतं. आता या उलट जो मुलगा होता ज्यांनी हा दावा दाखल केलेला होता, तर त्यांचं असं म्हणणं होतं की वडिलां वडील हे त्यांच्या कुटुंबाचे जे प्रमुख होते, तर त्यांना व्यसन होतं दारूचं आणि ते वाईट सवयीमध्ये गुंतल्यामुळं त्यांनी सव्वीस जुलै पंच्याण्णवला कुटुंबाला कोणतीच गरज नव्हती आणि तरीसुद्धा अत्यंत कमी मोबदल्यामुळे मध्ये ती मिळकत जी आहे ती प्रतिवादीला विक्री केलेली आहे. आणि मिळकत जरी विक्री केली तरीसुद्धा प्रत्यक्षात त्या मिळकतीचा ताबा त्या खरेदीदाराला दिला गेला नाही, असं त्या मूळ केसमधील वादीचं मूळ दावा जो केलेला होता प्रथम कोर्टामध्ये, सिनियर डिव्हिजन कोर्टामध्ये, तर त्या दाव्यातील वादीचं म्हणणं होतं की possession was not transfer, possession is still with the joint family, sale deed is sham and bogus, it is illegal, it is not for the benefit of the joint family. आणि ताबा हस्तांतरित झालेला नसल्यामुळं ते खरेदीखत रद्द ठरवून मागावं अशी त्या दाव्यामध्ये मागणी होती. त्यासोबतच जे वादी होते मुलगा, तर त्यांच्या हिश्श्याची वाटणी करून द्यावी आणि त्यांना स्वतंत्र ताबा द्यावा अशा स्वरूपाचा हा दावा होता. याच्यामध्ये जे खरेदीदार होते, जे पाच नंबर प्रतिवादी होते, तर त्या खरेदीदारांनी असं म्हटलेलं होतं की ते प्रामाणिक खरेदीदार आहेत, ज्या कारणासाठी मिळकतीची विक्री झालेली आहे ते कारण कायदेशीर आहे. आणि खरेदीदाराच्या मते कायद्याचा आधार घेण्यात आलेला होता की ज्यांनी त्यांना मिळकत विक्री केली ते त्या कुटुंबाचे प्रमुख होते आणि त्यांनी कायदेशीर कारणासाठी मुलीचं जे झालेलं लग्न आहे तर त्या मुलीच्या झालेल्या लग्नाचं कर्ज फेडण्यासाठी त्या मिळकतीची विक्री केलेली आहे. त्या आलेल्या पैशातून त्यांनी मुलीच्या लग्नासाठी झालेलं जे कर्ज आहे त्याची फेड केलेली आहे आणि त्यामुळं त्यांचं जे खरेदी खत आहे ते कायदेशीर आहे, ते प्रामाणिक खरेदीदार आहेत. त्यांनी व्हॅल्युएबल कन्सिडरेशन म्हणजे जी रक्कम आहे मिळक त्या मिळकतीची, तर ती रक्कम देऊन त्यांनी खरेदी खत करून घेतलेला आहे आणि त्यामुळं वादीचा जो दावा आहे तो रद्द करण्यात यावा. अठरा जून चौऱ्याण्णवला विक्रीसाठी करार केलेला होता, एक लाख रुपये घेतलेले होते, अशा स्वरूपाचं त्या खरेदीदाराचं म्हणणं होतं. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की जे व्यवहार झाला खरेदी खताचा, तर त्या व्यवहारावर व्यवहाराच्या कागदावर म्हणजे खरेदी खतावर जी पत्नी आहे ज्यांनी विक्री केली त्यांची पत्नी, एक मुलगी आणि जे इतर को शेअरर होते म्हणजे त्या दाव्यातील प्रतिवादी नंबर चार होते, तर त्यांनी सहीसुद्धा केलेली आहे, त्यांना हा व्यवहार मान्य आहे म्हणून. आणि उर्वरित मोबदला दिल्यानंतर आधी अठरा जून चौऱ्याण्णवला साठेखताचा करार केला, त्यानंतर सव्वीस जुलै पंच्याण्णवला खरेदी खताचा व्यवहार केला आणि तो जो दस्तऐवज होता खरेदी खताचा तर त्याच्यावर सुद्धा प्रतिवादी नंबर तीन आणि चार यांनी सह्या केल्या, जे त्यांच्या कुटुंबातील आहेत, जे कोशेरर होते. आणि त्यामुळं त्यांचे मूळ जे बचाव होता खरेदीदार खरेदीदाराचा तर तो असा होता की ज्यांनी मिळकत विक्री केली त्यांची जी मुलगी होती काशीबाई, तर त्या काशीबाई या नावाच्या मुलीच्या लग्नामुळं त्यांना कर्ज झालेलं होतं आणि त्या कर्जाच्या फेडीची जबाबदारी कुटुंबाकरता म्हणून त्यांच्यावर होती आणि त्यामुळं त्यांनी या मिळकतीची विक्री केलेली आहे आणि जे खरेदी झाली तर त्या खरेदी खताप्रमाणे खरेदीदार यांना मालकी मिळालेली आहे, त्यांना कब्जा मिळालेला आहे आणि वादी जो आहे तो वादी यांचा या मिळकतीमध्ये काहीही संबंध नाही असं खरेदीदाराचं म्हणणं होतं. आणि याच्यासाठी त्यांनी उतारे दाखल केलेले होते की खरेदी खताप्रमाणे नोंद झाली आणि त्यांचीच मालकी आहे, त्यांचाच कब्जा आहे. माननीय गुलबर्गा येथील जे प्रमुख दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर होते तर त्यांनी या वादीचं म्हणणं, प्रतिवादीचं म्हणणं हे दोन्ही विचारात घेऊन अकरा मुद्दे काढलेले होते आणि ज्यामध्ये वादीला या मिळकतीमध्ये हिस्सा मिळू शकेल का आणि जो पाच नंबर प्रतिवादी होते तर ते पाच नंबर प्रतिवादी जे आहेत हे प्रामाणिक खरेदीदार आहेत का, म्हणजे त्यांच्या त्यांचं खरेदी खत हे योग्य कारणासाठी झालेलं आहे का, त्यांनी मोबदला दिलेला आहे का आणि त्या मोबदल्याचा उपयोग एकत्र कुटुंबासाठी झालेला आहे का, हे अशा स्वरूपाचे मुद्दे होते. माननीय न्यायालयाने जे प्रथम कोर्ट होते त्यांनी जो पुरावा त्यांच्या समोर आला तर त्याच्यावरून त्यांना असं लक्षात आलं, आलेल्या समोर पुराव्यावरून की ज्यांनी मिळकत विक्री केली, जे कुटुंबाचे कर्ता होते, तर त्यांच्या त्यांची जी मुलगी होती काशीबाई, तर त्या काशीबाई नावाच्या मुलीच्या लग्नाच्या खर्चासाठी जे कर्ज झालेलं होतं तर त्या कर्जाच्या परतफेडीसाठी हे खरेदी खत करण्यात आलेलं आहे. या खरेदी खताने रक्कम स्वीकारली गेलेली आहे कर्ता यांनी, वडिलांनी. आणि एवढंच नाही तर त्या मिळकतीची मालकी आणि कब्जासुद्धा खरेदीदाराला दिलेला आहे. अशा स्वरूपाचा न्यायनिर्णय देताना माननीय न्यायालयाने जो मुलगा होता, जो भाऊ होता काशीबाईचा, तर त्यांचा जो आहे तो दावा फेटाळला. हा दावा फेटाळल्यानंतर हे प्रकरण जे आहे, जे भाऊ होते त्यांनी माननीय कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं होतं आणि त्या अपिलामध्ये सुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की ज्यांनी मिळकत विक्री केली, जे कुटुंबाचे कर्ता आहेत असं खरेदीदाराचं म्हणणं आहे आणि खरेदीदारांनी त्यांना पैसे दिलेले आहेत, तर ती रक्कम जी आहे ती रक्कम त्या खरेदी देणाऱ्याने कशी वापरली याच्याबद्दल त्यांनी काहीच चौकशी केलेली नाही आणि त्याचा फायदा कुटुंबाला झालेला नाही, त्या वादीला काहीच रक्कम मिळालेली नाही, अशा स्वरूपाचे त्यांचे मुद्दे होते. माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने हे जे युक्तिवाद, कायदेशीर मुद्दे, समोर आलेला पुरावा या सर्वांचा विचार करून असा निष्कर्ष काढला की मुलीच्या लग्नासाठी विक्री क करण्या केलेली आहे ही मिळकत असं जे खरेदीदाराचं म्हणणं आहे तर ते कारण जे आहे ते पटण्यासारखं नाही.
माननीय उच्च न्यायालयाने असंही म्हटलं की मुलीचं जे लग्न आहे ते खरेदी खताच्या खूप आधी झालेलं होतं, म्हणजे एक्क्याण्णव साली झालेलं होतं आणि हा जो खरेदी खताचा दस्त आहे तर तो पंच्याण्णवमध्ये झालेला होता. त्यामुळे हे जे खरेदीदाराचं म्हणणं आहे की त्या वडिलांनी, मुलीच्या कुटुंब प्रमुखाने मुलीच्या लग्नासाठी ही मिळकत विक्री केली, हे कारण जे आहे ते योग्य नाही, असं म्हणून माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने जे वादी होते मूळ दाव्यातील भाऊ त्या लग्न झालेल्या मुलीचे, तर त्यांचा दावा जो आहे तो मान्य केला, खरेदी खत रद्दबातल ठरवलं आणि मिळकत वाटप करून देण्याबाबत आदेश केले. त्याच्या विरुद्ध खरेदीदार जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यानंतर हा जो कायदेशीर प्रश्न आहे की whether karta can power to sell the property for any legal necessity and what is exactly legal necessity. मुलीच्या लग्नासाठी मिळकत विक्री करणं is it legal necessity? मुलीचं आधीच लग्न झालेलं असेल आणि त्या लग्नाचं कर्ज झालेलं असेल तर त्या कर्जाच्या फेडीसाठी जर का एकत्र कुटुंबाची मिळकत करता या नात्यानं, कुटुंब प्रमुख या नात्यानं जर त्यांनी विक्री केलेली असेल तर is it legal necessity, याला कायदेशीर गरज असं म्हणायचं का? ह्या सर्व गोष्टी. आणि दुसरा एक त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता की whether merely the plaintiff never got any kind of amount from the sale consideration, on that point whether the sale deed is illegal, ते त्यांच्या हिशोबावर बंधनकारक होऊ शकत नाही का, केवळ पैसे मिळले नाहीत त्यांना, हे सुद्धा मुद्दे याच्यामध्ये होते. माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये न्यायनिर्णय देताना, निष्कर्ष नोंदवताना असं म्हटलेलं आहे की कायदेशीर जो मुद्दा होता माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे तो हा होता की कायदेशीर गरजेसाठी, म्हणजेच मुलगी जी होती काशीबाई, तर त्यांच्या लग्नासाठी या दाव्यातील जमीन जी आहे ती प्रतिवादीला विक्री केली गेलेली होती का? आणि माननीय न्यायालयाने कर्त्याचे जे अधिकार आहेत हिंदू लॉमधील, तर त्याच्याबद्दल सुद्धा विश्लेषण केलेलं आहे. आणि जी पूर्वीची केस होती माननीय सर्वोच्च न्यायालयाचीच बी रेड्डी दशरथा दशरथ रामी रेड्डी विरुद्ध व्ही मंजुनाथ व इतर, या प्रकरणातील संदर्भ सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये दिलेला आहे. आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं निष्कर्ष नोंदवला की कायदेशीर गरज या मुद्द्यावर कर्त्याला अत्यंत व्यापक अशा पावर आहे की कुटुंब त्यांना चालवायचं असतं, खर्च भागवायचा असतो, त्यासाठी कर्ज काढायचे असतात आणि ती परतफेड करणं सुद्धा गरजेचे असतात. आणि ती परतफेड करण्यासाठी एखाद्या मिळकतीची विक्री करावी जरी लागली तरी गैर कोणतीही त्यामध्ये गोष्ट नाही आणि ती केलेली विक्री कुटुंबातील इतर सदस्यांवर बंधनकारक आहे, अशा स्वरूपाचा जो आहे तो निष्कर्ष माननीय सर्वोच्च न्यायालयाने काढलेला आहे. आणि या ज्या कायदेशीर गरजा याची व्याख्या करताना मुलींच्या लग्नाचा खर्च याला सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने कुटुंबाची कायदेशीर गरज असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखादी मिळकत मुलीचं लग्न करण्यासाठी विक्री केलेली असेल किंवा एखादी मिळकत ही मुलीचं आधी लग्न झालं आणि ते लग्न करताना जर कर्ज काढलेलं असेल आणि त्या कर्जाच्या परतफेडीसाठी कर्ता यांनी विक्री केलेली असेल तरी सुद्धा तो व्यवहार त्या कुटुंबातील इतर सदस्यावर बंधनकारक राहतो. ते खरेदीखत बेकायदेशीर होऊ शकत नाही. That is also the legal necessity. ती सुद्धा एक कायदेशीर गरज आहे असं या न्याय न्यायनिर्णयामध्ये मांडण्यात आलेलं आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की माननीय उच्च न्यायालयाच्या निकालामध्ये अनेक त्रुटी आहेत आणि ज्यामध्ये जी प्रथम कोर्ट होतं त्या ठिकाणी जी उलट तपासणी झाली त्या उलट तपासणीमध्ये जी काही ॲडमिशन्स आलेले होते, जी केस समोर आलेली होती त्याचा विचार माननीय मुंबई उच्च न्यायालयाने केलेलं केलेला नाही अशा स्वरूपाचा निष्कर्ष जे आहे ते या केसमध्ये काढलेला आहे. पुढं जे आहे ते महत्त्वाचा मुद्दा असा होता की लग्न तर अगोदरच झालेलं होतं, त्यामुळं लग्नाच्या कारणासाठी ही मिळकत विक्री करणं केली असं या खरेदीदाराचं म्हणणं होतं ते खोटं आहे असं निष्कर्ष माननीय उच्च न्यायालयाने जो काढलेला होता तो चुकीचा आहे असं म्हणताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढं असं म्हटलेलं आहे की मुलीचं लग्न करण्यासाठी कुटुंबांना मोठं कर्ज घ्यावं लागतं आणि ही एक कॉमन गोष्ट आहे असं म्हटलेलं आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की मुलीचं लग्न हे खूप मोठी टेन्शनची गोष्ट असते आणि आपली मुलगी चांगल्या घरी जावी, आपल्या मुलीला पुढे भविष्यकाळामध्ये सुख मिळावं, मुलीचं चांगलं व्हावं या उद्देशानं वडील हे कुटुंब प्रमुख या नात्यानं त्या मुलीचं चांगल्या घरी व्यवस्थित होण्यासाठी ते मिळकती विक्री करतात, प्रसंगी कर्जे काढतात आणि मुलीचं चांगल्या ठिकाणी लग्न लावून देतात. हेच निरीक्षण माननीय सर्वोच्च न्यायालयाने नोंदवलंय की मुलीचं लग्न करण्यासाठी कुटुंबांना मोठं कर्ज घ्यावं लागतं आणि हे सर्व हे सर्वसामान्य आहे आणि अशा कर्जाचा वर्षानुवर्ष जो आहे तो कुटुंबाच्या आर्थिक स्थितीवर परिणाम होतो. जो मुद्दा होता वादीचा की एक्क्याण्णवला लग्न झालंय, चौऱ्याण्णवला मिळकत विक्री केली आहे आणि कुटुंबाच्या कुटुंबातील मुलगी होती तिचं लग्न जे आहे तिच्या कर्जासाठी, तर हा जो मधला गॅप आहे त्यावर जे टिप्पणी करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की जी कर्ज घेतली जातात अशा कारणासाठी तर त्याचा जो आहे तो कुटुंबाच्या आर्थिक जी स्थिती असते त्या एकत्र कुटुंबाची तर त्याच्यावर वर्षानुवर्ष परिणाम होतो आणि विक्रीच्या पैशाच्या पावत्यावर कर्त्याची पत्नी आणि मुलगी काशीबाई यांनी स्वतः स्वाक्षरी केली आहे आणि तो जो द कागद आहे म्हणजे जे पैसे स्वीकारल्याबाबतचे तर त्या सह्यावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने विश्वास ठेवलेला आहे आणि असा निष्कर्ष काढलेला आहे की काशीबाईच्या लग्नाच्या संदर्भात जे सहहिस्सेदार होते म्हणजे त्यांनी जे खर्च जे केलेला होता, म्हणजे वडिलांनी जे खर्च केलेला होता, तर त्याचा त्यांच्या कुटुंबावर आर्थिक ताण निर्माण झालेला होता आणि ज्यामुळे ही दाव्यातील मिळकत विक्री करावी लागली. म्हणजे विक्रीचं कारण जे आहे ते खरं आहे असा निष्कर्ष काढलेला आहे. आणि खरेदीदाराचं जे कर्तव्य होतं, म्हणजे त्यांनी चौकशी करायला पाहिजे होती, मिळकत कशासाठी विक्री करतायत याची पाहणी करायला पाहिजे होती, त्या मिळकतीच्या रकमेचा एकत्र कुटुंबाला फायदा झाला आहे का, तो होणार आहे का, या सर्व गोष्टी खरेदीदाराने एक प्रामाणिक खरेदीदार म्हणून जेव्हा तो खरेदीदार माननीय न्यायालयासमोर येतो तेव्हा त्यांनी या गोष्टी करणं गरजेचं आहे. असं जे आहे ते त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलंय की कायदेशीर आवश्यकता सिद्ध करण्याची जी जबाबदारी आहे ती वादीची आहे. म्हणजे की बाबा ॲक्च्युली काय घडलेलं होतं आणि जो खरेदीदार आहे त्यांनी जे मिळकत खरेदी घेतली तर ती रक्कम देऊन घेतली आणि त्याचा फायदा जो आहे तो लग्नाचा खर्च झालेला आहे त्याच्या परतफेडीसाठी झालेला आहे. आणि विक्री व्यवहार आणि काशीबाईच्या लग्नासाठी केलेल्या खर्चामध्ये एक स्पष्ट संबंध जो आहे तो प्रस्थापित होतो असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. आणि कर्त्याने, वडिलांनी ती जबाबदारी जी आहे ती मिळकत विक्री करून पूर्ण केलेली आहे. आणि हिंदू अनडिवायडेड फॅमिलीचे जे को-शेअरर आहेत, सहधारक, तर त्यांचीसुद्धा जी आहे ती जबाबदारी आहे की कुटुंबातील सदस्याचं लग्न झालंय, त्याच्या लग्नाचं कर्ज झालेलं आहे आणि ते परत फेडण्याचं. आणि वडिलांनी विक्री केली म्हणजे त्यांचीसुद्धा जी जबाबदारी आहे ती सुद्धा वडिलांनी ॲज अ कर्ता म्हणून पार पाडलेली आहे असा निष्कर्ष जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाने काढलेला आहे. जो एव्हिडन्स ॲक्ट होता त्याच्या कलम एकशे सहाचा सुद्धा संदर्भ यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि जे खरेदीखत झालं त्याला आव्हान देणारी ही जी याचिका होती तर ती याचिका ते खरेदीखत झाल्यापासून पाच वर्षानं, म्हणजे जो मूळ दावा होता तो खरेदीखत झाल्यानंतर पाच वर्षाच्या विलंबाने का दाखल केला याबद्दल सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाने शंका उपस्थित केलेली आहे. आणि जे वादीचं म्हणणं होतं की माझा त्यामध्ये हिस्सा आहे, खरेदीखत बेकायदेशीर आहे, तर हे सर्व मागण्या ज्या आहेत ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेले आहेत. आणि त्यांनी एवढा विलंब दावा दाखल करण्यास का केला, खरेदीखत केल्यापासून ते दावा दाखल करेपर्यंत पाच वर्षाचा विलंब होता, तर तो का केला याचा सुद्धा खुलासा दाव्यामध्ये नाही असं या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटलेलं आहे. आणि त्यामुळं जे उच्च न्यायालयाने खरेदीखत रद्द करण्याचा जो निर्णय होता तो निर्णय रद्द ठरवला आणि खरेदीखत हे कायदेशीर गरजेसाठी झालेलं होतं असा निष्कर्ष नोंदवला. आणि जे अपील होतं खरेदीदाराने केलेलं, जे मूळ प्रथम कोर्टाने जे आहे ते वादीचा दावा डिसमिस केलेला होता. माननीय उच्च न्यायालयाने खरेदीदाराचे खरेदीखत रद्द केले होते, त्यामुळे जे खरेदीदार होते ते सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले होते, तर त्यांचं अपील जे आहे ते मंजूर केलं आणि माननीय उच्च न्यायालयाचा जो आदेश होता की वादीला म्हणजे त्या भावाला, जो ते काशीबाईचा भाऊ होते, तर त्यांना हिस्सा देण्याचा, खरेदी रद्द करण्याचा जो निर्णय होता तो रद्द केला. आणि जो प्रथम कोर्टाने न्यायनिर्णय दिलेला होता वादीचा दावा डिसमिस करण्याचा, तर तो जो निर्णय आहे तो निर्णय कायम ठेवला. जे काशीराय हे त्या केसचं नाव आहे, काशीराय विरुद्ध शरणप्पा. तर एकत्र कुटुंब, एकत्र कुटुंबाच्या मिळकती, त्याची खरेदी खतं आणि ती झालेली खरेदी खतं ही एकत्र कुटुंबाच्या हितासाठी झालेली आहेत का, आणि जे कॉमन ॲलिगेशन्स असतात अशा प्रकारच्या दाव्यामध्ये, कधी कधी दावे संगनमताने सुद्धा केले जातात की आधी मिळकतीची विक्री केली जाते, मग त्यात कुटुंबातील एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी जी आहे ती न्यायालयामध्ये येते आणि ते म्हणतात की वडिलांना व्यसनं होती आणि वडिलांनी जी काही मिळकतीची विक्री केली तर ते आम्हाला माहीत नाही, त्याचा फायदा आमच्या कुटुंबाला झाला नाही, ते खरेदीखत आमच्यावर बंधनकारक नाही, कायदेशीर गरजेसाठी खरेदीखत झालेलं नाही, अशा स्वरूपाच्या तक्रारी आणि आरोप करून न्यायालयामध्ये वाटपाचे दावे दाखल केले जातात. आणि जे प्रामाणिक खरेदीदार असतात तर त्यांच्या खरेदी खताबद्दल संशय निर्माण केला जातो. वास्तविक त्या खरेदीची रक्कम कुटुंबासाठी वापरण्यात आलेली असते, कधी त्या विक्रीच्या रकमेतून दुसरी जमीन घेण्यात आलेली असते, कधी त्या विक्रीच्या रकमेतून जी शेती उर्वरित असते त्याची डेव्हलपमेंट केलेली असते, जे कुटुंबाचे सदस्यांचे आजारपण असतात, कुठं हॉस्पिटलमध्ये असतात ते दवाखान्याचे खर्च असतात ते भागवलेले असतात, आणि कधीकधी या कुटुंबातील व्यक्तींची लग्न केलेले असतात किंवा पूर्वी लग्न झालेले आहेत त्यासाठी कर्ज काढलेलं असतं आणि त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी या विक्रीची रक्कम जी आहे ती वापरली जाते आणि तरीसुद्धा पुन्हा दावा दाखल केला जातो. अशा प्रकरणांमध्ये हा माननीय सर्वोच्च न्यायालयाचा नुकताच आलेला निकाल हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा ठरणार आहे, उपयोगी असा ठरणार आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं कलरचं बटन जर दिसलं तर त्यालाही क्लिक करा, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप नावाचं बटन क्लिक केलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आमचे प्रोफाईल्स आणि पेजेसला, आणि व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. म्हणजे खोटे दावे दाखल करण्याच्या कोणी विचारात असेल तर त्यांना या न्यायनिर्णयाची माहिती झाली पाहिजे आणि जे प्रामाणिक खरेदीदार आहेत त्यांचं संरक्षण जे आहे ते या निकालामुळे होणार आहे. धन्यवाद.